नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Nitin Tormal, advance pesticide, तालुका सेलू, जिल्हा परभणी. सर्वप्रथम सर्व शेतकरी मित्रांचे आपल्या यूट्यूब चॅनलवर हार्दिक स्वागत करतो. आज आपण अशा तुरीच्या प्लॉटमध्ये जिथं सुरुवातीपासून ॲडव्हान्स टेक्नॉलॉजीचे सर्व प्रकारचे प्रोडक्ट वापरलेले आहेत. सुरुवातीला 16-16-12पासून तर आत्ता लास्ट स्टेजला आम्ही प्रोकेपर्यंत वापरलेले आहे. असा सुंदर प्लॉट तुरीचा डेव्हलप झालेला आपण याच्या अगोदर असा प्लॉट नसेल बघितला. काजूचा स्प्रे केलेला आहे, याच्यावरती सर्व फुलांचं रूपांतर शेंगामध्ये झालेलं आहे. खूप जबरदस्त प्लॉट इथं डेव्हलप झालेला आहे. सर्व शेतकरी मित्रांना हा व्हिडिओ बनवण्याचं कारण एकच आहे की आपलं तुरीचं नियोजन जबरदस्त करण्यासाठी ॲडव्हान्स कंपनीचे तुम्ही प्रोडक्ट जरूर वापरले पाहिजे. या तुरीच्या क्षेत्रावर सायरन अळीचं नियंत्रण करण्यासाठी वापरलं होतं. टोजिक म्हणजेच ॲझॉक्स्ट्रॉबिन प्लस टिबोकोनाझॉल हे याचा दोनदा स्प्रे केलेला आहे, खूप जबरदस्त. आणि न्यूपोटॅशचा सुद्धा इथे वापर केलेला आहे. 09535 ॲमिप्रो के याचासुद्धा वापर केलेला आहे आपण. खूप दाट असे शेंगा लागलेले आहेत, आपण बघू शकतो. असा प्लॉट तुम्ही कदाचित क्वचित बघितलेला असेल. खूप जबरदस्त नियोजन इथे केलेलं आहे ॲडव्हान्स कंपनीच्या माध्यमातून. आपण खूप जबरदस्त शेंगा इथे लागलेल्या आहेत आणि शेंगासुद्धा भरण्याचं प्रोसेस चालू आहे. आत्ता शेवटच्या स्प्रेमध्ये यांनी सायरन, अमिप्रो के आणि टोजिक याचा वापर केला होता. त्याच्या अगोदर काजू, फर्टीस्टार 2050, फ्युजन याचा वापर केला होता आणि 05535 फर्टीस्टार याचासुद्धा वापर केला होता, जेणेकरून तूर खूप जबरदस्त अवस्थेत गेलेली. फुलाचं गळीचं प्रमाण कमी येते, फुलगळ काहीच नाही, जास्तीत जास्त शेंगा इथे तयार झालेल्या आहेत, आपण बघू शकतो. तर शेतकरी मित्रांनो, तूर कशी वाटली तुम्हाला तुम्ही कमेंटमध्ये सांगा आणि अधिक माहिती मला संपर्क करू शकता. माझा मोबाईल नंबर 9834104346. धन्यवाद.